यानंतर एक राजकीय बातमी आहे. भाजप आणि शिवसेनेत दरी वाढण्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. भाजप आमदार Parinay Fukeni Shiv Sena शिंदे गटाबाबत वादग्रस्त विधान केलं. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री आणि आमदार नाराज असल्याची चर्चा आहे. मित्रपक्षातील प्रतिस्पर्धी उमेदवारांना प्रवेश दिल्यामुळे युतीत रस्सीखेच असल्याचं बोललं जात आहे. तसंच Fukeni केलेल्या वक्तव्याने चांगले संबंध ताणले जातील अशी भावना सेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये हे विषय काढून त्यावर मार्ग काढावा, तिन्ही पक्षात समन्वय राहील असे प्रयत्न करण्याच्या सूचना शिंदेंनी केल्या असं सूत्रांनी सांगितलंय. तर भाजप आमदार Parinay Fukeni नेमकी काय टीका केली होती पाहूयात.
तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं? तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे.